उदाहरण आपण पाहूया. 35 वजा 12. 35 म्हणजेच 3 दशक 5 एकक. इथे आपण दशक घेतलेले आहेत 1, 2, 3 आणि एकक 5. 1, 2, 3, 4, 5. 5 एकक. यातून आपल्याला वजा करायचे आहेत किंवा कमी करायचे आहेत 12, म्हणजे 1 दशक 2 एकक. प्रथम आपण एकक वजा करून घेऊया. 2, हे 2 आपण कमी केले, त्यामुळे आता एकक किती उरले? 1, 2, 3. 3 एकक उरले. आपण या ठिकाणी लिहूया 3. आता दशक जे आहे ते 3 मधून आपल्याला कमी करायचं आहे दशक 1. हे 3 दशक आहेत, 1, 2, 3. त्यातला एक दशक जर आपण कमी केला तर उरले दशक 1, 2. त्यामुळे आपलं उत्तर आलं 35 वजा 12 बरोबर 23. धन्यवाद.